दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांची काल धाराशिवचे शिवसेना खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी भेट घेतली. या भेटीनंतर पत्रकारांशी बोलताना खासदार राजे निंबाळकर यांनी मनोज जरांगे यांचं उपोषण न्याय हक्कांसाठी असल्याचं सांगितलंय. मात्र प्रकृती ही महत्वाची असून त्यांनी पाणी घ्यावं अशी विनंती आपण त्यांना केल्याचं ओमराजे निंबाळकर म्हणाले. सरकारने या उपोषणाची तातडीने दखल घेऊन पावले उचलावीत अशी मागणीही त्यांनी केली आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांना यावेळी महिला आंदोलकांनी अडवले. मराठा समाजासाठी काय भूमिका घेणार असं महिलांनी सवाल करून मराठा समाजाला न्याय मिळवण्यासाठी संसदेत फक्त विषय मांडू नका, संसद बंद पाडा अशी मागणी महिलांनी केली आहे. सरकारनं मार्ग काढण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही मागे लागू असं आश्वासन यावेळी राजे निंबाळकर यांनी महिलांना दिलं. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला आपला संपूर्ण पाठिंबा असल्याचं परभणी येथील शिवसेना खासदार संजय जाधव यांनी जाहीर केलं. मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या आणि राज्य सरकारला सूचना देण्यासंदर्भात खासदार जाधव यांनी राज्यपालांनाही पत्र लिहिलंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.